तर मंडळी, रात्र बरीच झाली आहे आणि माझा काम सुरू असं तुम्ही बघू शकतास. कालच मी हे तांदूळ धुतलंय आणि मी त्याचा काय बनवतलंय तुमच्या लक्षात येईल असाच, कारण तांदूळ धुताना तुम्ही बघितलं असाल तांदूळ होते उकडे. हे उकडे तांदूळ असतात आणि त्याचे मी बनवत हय लाडू. आणि तुम्ही बघू शकता सेटअप आमचा आत्ता काही होता, हा सगळा काम चालू होता, त्याच्यामुळे नव्यान चूल लावली आहे. नव्यान अशी म्हणा करूची नाही, चुलीचं सगळं झालेलं. आम्ही पहिल्यांदा चूल लावली तेव्हा सगळा केलेला, खीर बनवलेली. तर म्हटलं आता परत एकदा नव्यान ठेवल्यामुळे आपण त्याच्यात काहीतरी गोडच बनवूया. आणि आता मी बनवते उकड्या तांदळाच्या पिठाचे लाडू. आणि खूप पारंपरिक रेसिपी हा कोकणातली, कारण कसं हा पूर्वी फार संपत्ती फार समृद्धी नव्हती, तर त्यावेळी खाऊ काय, आजकाल जसा पॅकेट फूड मिळता आणि काय मिळता सगळा प्रकार वर्षाचे 12 महिने खाऊ मिळता, कसलाही खाऊ असू देता मग. तर तेव्हा लोकांका काय असायचं की असं काहीतरी करून खात. बाबा आमचे सांगायचे तेव्हा असे हे उकडे तांदूळ भाजले ना लाडू करूक आपल्या आई म्हणजे आजी माझ्या, की त्याच्याबरोबर ती चणे भाजायची. मग ते चणे आणि हे उकडे तांदूळ असे खायचे, म्हणजे ह्याच खाऊ त्यांच्यासाठी, आणि त्याच्यामध्ये लाडू बनवायचे. तर मी पण आता हे बनवते लाडू आणि त्याच्यासाठी हे तांदूळ मी धुवून आता भाजून घेतलेलं आहे. आणि ह्याच्याबरोबर थोडेसे 2 वाटी गहू टाकतले. मी 2 किलो तांदूळ घेतले, हे 2 किलो तांदळाचे साधारण लाडू बनवते आणि त्याच्यामध्ये साधारण 2 वाटी गहू टाकतले. की त्या तर तांदळाचं पीठ असताना उकड्या तांदळाचं तर एकदम खसखशीत होता लाडू, एकदम म्हणजे हातात घेतला काय पण तो तुटता फुटता. त्याच्यामध्ये का थोडेसे ते वळण्या येऊच्यासाठी मी गहू घालतले आणि ह्या दोन्ही भाजून घेतले आणि लावून आणतले गिरणीवरनं. दळत बसा का आपल्याकडे आता तेवढं वेळ नाही असा, आणि आपल्याकडे सोय हा ना गिरणीची आता, तर त्याच्यामुळे दळून आणायचा पीठ आणि मग त्या पिठाचे बनवायचे लाडू. तर त्याच्यासाठी पहिली प्रोसिजर हा तांदूळ भाजणं, ती मी आता करते आणि लाडू कसे बनवते तर तुमका दाखवते हळूहळू.
हे बघा, हे बघा, बघा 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 कशी येते बघा.
पण मध्येच काय या?
सांगतो, खास असा कारण त्याचा.
स्पेशल.
पण सांगतो. कोणासाठी आणि काय स्पेशल. म्हणजे बरेच जण म्हणतील तांदळाच्या पिठाचे लाडू करताना त्याच्यात गहू कोण घालता, फक्त तांदळाच्या पिठाचे लाडू म्हणजे तांदळाच्या पिठाचेच असतात. तर बरोबर हा, तांदळाच्या पिठाचेच असतात. मी पण पहिल्यांदा तसेच करायचे, नुसत्या तांदळाच्या पिठाचे, उकड्या तांदळाच्या. पण त्याचा जो खसखशीतपणा हा तो कमी करूच्यासाठी आणि त्याला थोडंसं तिखटपणा येऊच्यासाठी असे जरासे 2 वाटी गहू त्याच्यात टाकले. जर माझे 2 किलो तांदूळ होत म्हणा ना, 1 किलो एकच वाटी टाकायची, तर थोडंसं चिकटपणा येतं आणि वळण्या बरे येतात. नाहीतर लाडू हे जे असत ना खाऊक बरे लागतात, पण तितकेच करूक कठीण असतात, कारण ते पटकन असे वळणत नाही, कारण तांदळाचं पीठ एकदम खसखशीत असतं. त्याच्यामुळे मी हे जरासे 2 वाटी त्याच्यात गहू घालते. त्याच्यामुळे फारसा त्या चवीत फरक पडायचो नाही, इतके ते घातलेले असतात, खूप घालूक नाही असं. तर मंडळी, पीठ आपला गिरणीवरसून लावून आणलेला असा आणि त्याच्यासाठी मी गूळ किसलंय. 1 किलो पिठासाठी 1 पाऊण किलो गूळ. गोड किती हा गूळ त्याच्यावर डिपेंड. आणि त्याच्यात मी घालतले थोडेसे तीळ, म्हणून हे तीळ घेतले, भाजून घेतले थोडेसे परतून. आणि आता ह्या मिक्स करतले. त्याच्यासाठी काय करतले, पूर्वी लोक पाट्यावर वाटून असं तर मिक्स करायची, तर आता आपल्याकडे मिक्सर हा, त्याच्यामुळे ह्या सगळं एकत्र करून मी मिक्सरला लावतले. मिक्सरला लावल्यानंतर त्या थोडासा जवळ पण बरा येता, लाडू वळूक बरे गावतले. तर ह्या मी आधी मिक्सरला लावून आणते. आणि तुमका जर प्रश्न पडलो असात की हडे टोपात काय शिजता, तर ता पण तुमका सांगते. आधी पहिला आधी मिक्सर लावून येते, तोपर्यंत अहोंकडे सोपवूया ह्या ढवळूचा काम. येवा. तर मंडळी, तुमका कळला असताला टोपात काय होता मगाशी. तर टोपात होती ही गुळाची कापा. लाडू बरोबर कापा पण करतो. आणि ह्याची काय रेसिपी मी दाखवूक नाही, कारण गुळाच्या कापांचो व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेलो हा. जर कोणी तो बघितलो नसात तर ह्याच्या कमेंट बॉक्समध्ये लिंक देते, तो बघा की गुळाची कापा आम्ही कशी बनवलीत. तुम्ही म्हणशात गुळाची कापा लाडू इतके काय असा, तर आता सांगान टाकते. आम्ही चाललो मुंबईक आणि मुंबईकरांसाठी आम्ही ही भेट बनवलेली असा. तर दोन्ही गोष्टी चालल्या आहेत मुंबईक, तांदळाचे, उकड्या तांदळाच्या पिठाचे लाडू आणि कापा. त्याच्यासाठीच आम्ही ही बनवली असत. आणि आम्ही जातो मुंबई वारीक दरवर्षीप्रमाणे.
लाडू अजून बनायचे आहेत, ते घेते आता वळूक. हे झाला, थंड होतीत कापा तोपर्यंत. अशी कापून घेतली गरम असताना की मग बरी कापा पडतात. मिक्सरला लावलंय गूळ मिक्स करून. त्याच्यात आता ना आपण घालूया वेलची पावडर. मस्तपैकी वास. आणि भाजलेले तीळ किती लागतात ते बघू साधारण. सगळा मिक्स करून घ्यायचा. आणि काय नाही, वळायचे लाडू आता. गुळाच्या चिकटपणामुळे लाडू वळले जातात, पण गणपती बाप्पाचं नाव घेऊन वळूया, कारण तांदळाच्या पिठाचे लाडू वळणा या सगळ्यात काय म्हणतात ता कठीण काम असा. तर बघूया माझं येता हा काय. उकड्या तांदळाच्या पिठाचे लाडू म्हणजे मोठो टास्क, त्याच्यामुळे कोण जास्त करू बघूनच नाही. काय हो, कधी खाल्लेलास?
आम्ही पहिल्यापासून खातो असं. आमची की भेट ठरलेलीच होती पहिल्यापासूनची मुंबईकरांची.
आत्ता रिसेंट कधी खाल्लेलास ते सांग. आत्ता हल्ली कधी खाल्लेलास ते सांग.
गणपतीत.
हा.
आमचा माणूस आहे ना स्पेशलिस्ट.
स्पेशलिस्ट माणसाने टीप दिलेली आहे, जी माझी जाऊबाई आहे, ती लाडू बनवता अशी, ती तिनेच सांगितलं की थोडासा गव्हाचा पीठ घालायचा, मग चांगले वळणे येतात आणि जे की येतात. एक पहिलो लाडू तर तयार असा. थोडंसो आकार त्याचो जरा तितको इलो आलाय, हळूहळू येत. येवा आता मग तीक.
काय नाही, कर सगळे.
कॅमेरा ठेवा आता आणि येवा मदत करूक माका. मंडळी, लाडू आम्ही करतोच असो. आता बरोच उशीर झालो, आम्ही रात्री उशिरा करूक घेतलो. सगळे लाडू होईपर्यंत वेळ लागतलो. तर चाललो आम्ही मुंबईत. तर ह्याच्या पुढचे ब्लॉग जे असतले ते तुमका आम्ही मुंबईत खडे खडे फिरतो ता दाखवतले असे. आणि आजचे लाडू कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणी कोणी खाल्लेत तांदळाच्या पिठाचे लाडू, कोणाकोणाक आवडतात त्यांनी पण कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करूक नशात तर अजून सबस्क्राईब करा. आणि हो व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघता तर फेसबुक पेजला फॉलो करा. कापा पण कशी झाली ती सांगा. बघा जरा कशी मस्त टेक्स्चर इला. तर भेटूया अशाच एका मस्त नवीन ब्लॉगमध्ये, बहुतेक मुंबईतच.
कापा भारी झाली आहेत, खाल्ली आम्ही मुंबईकरांच्या आधी.
आम्ही भारीच करतो सगळा.
हो होय, मग आता ऑर्डरही घ्या मोठे मोठे.
ऑर्डरी नाही, आम्ही आपल्या माणसांसाठी करतो. तर कापा झालीत, लाडू पण झालेत.
लाडू झाले व्यवस्थित?
जमवले बाबा. तर म्हणजे पहिले दोन लाडू तुमका मी दाखवले असेच वळवून, पण ते काय होत नाही होते. नंतर माका खूप उशीर होणार होतो म्हणून मी तिथे व्हिडिओ कट केलेले खरं, पण बघितलं तर ते काय होईना. आणि आता तुम्ही बघू शकता लाडू मस्त झालेत, पण त्याच्यात मी तूप घातलंय, त्याच्यामुळे आता व्यवस्थित झाले. दाखवा जरा व्यवस्थित अगदी. तूप घातल्याशिवाय ते काय वळण्या येईनत, तर त्याच्यामुळे नुसते वळूक काय नाही, तूप घालूनच वळले. म्हणजे जर कोण करणार असतात तर ते म्हणतील अरे आमचे येणतच ना, हिचे कसे चालले, असा होऊ नको म्हणून. तर फायनली आम्ही चाललो आणि डबे भरतो. तुम्ही पण या आमच्याबरोबर मुंबईत मस्तपैकी फिराक.